भाजपा महिला आघाडीच्या वतीने आयोजित केवायसी कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद. खोतवाडी येथे ई-केवायसी कॅम्प उत्साहात पार पडला. नागरिकांच्या सरकारी योजनांचा लाभ निर्विघ्नपणे मिळावा यासाठी भाजपा महिला आघाडीच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. कॅम्प दरम्यान अनेक नागरिकांनी आपले आधार व बँक खात्याचे केवायसी अपडेट करून घेतले. त्यामुळे शासनाच्या अनेक सुविधा नागरिकांना मिळणार आहेत. या कॅम्पसाठी सामाजिक कार्यकर्ते अमर खोत यांनी विशेष सहकार्य केले. नागरिकांमध्ये याबाबत चांगला प्रतिसाद दिसून आला. अधिकाधिक नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले. सदर कॅम्प प्रसंगी मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, सीमा कमते, पूनम भोसले तसेच महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. भाजपा महिला आघाडी अध्यक्षा सौ हेमा अमर खोत यांच्या पुढाकाराने हा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. माननीय उपसरपंच निर्मला खोत, उपसरपंच देवकी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य माधुरी सुतार, सारिका माने, वैशाली पोवार, प्रियंका करण खोत, अश्विनी खोत, अन्नपूर्णा पाटील तसेच अनेक मान्यवर महिलांनी उपस्थिती लावली. गेली 4 वर्ष सामाजिक कार्यकर्ते अमर खोत व हेमा खोत यांच्या माध्यमातून कोरोची मतदारसंघात अनेक मंडळे व युवकांना मोलाची साथ दिली असून अनेक सामाजिक प्रश्न सोडवले आहेत. विकास कामेही केली आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेसाठी आमची पूर्ण तयारी झाली असून आमची उमेदवारी निश्चित आहे असे मत हेमा खोत यांनी व्यक्त केले.